असं सर्वप्रथम मी भुजबळ साहेबांच्याकडूनच ऐकलं आणि आता जर त्या संदर्भातली त्यांची भूमिका काही वेगळी असेल तर ती मी काय ऐकलेली नाही. राहिला विषय ज्यामध्ये मंत्रिमंडळामध्ये ज्यांच्या नेतृत्वात ते काम करतात त्यांची तारीफ करणं हे करावंच लागतं, ओघाओघानेही करावं लागतं, असं मी त्याचा अर्थ काढतो. त्यामुळे त्याचा आणि याचा अर्थ जोडून त्याला वेगळ्या दिशेनं नेणं मला उचित वाटत नाही. आमची लढाई ओबीसी आरक्षणाच्या संरक्षणाची आहे, ओबीसीच्या हक्काची आहे. कुणाला काय देता या संदर्भात आम्हाला अजिबात विरोध नाही आणि वारंवार त्याचा उल्लेखही मी केलेला आहे की कुणबी प्रमाणपत्र देत असताना तो ओरिजिनल कुणबी असावा, त्याबद्दल कुणालाही त्याचा विरोध असायचं काही कारणही नाही. राहिला आहे की जे आरक्षण मिळतं ते सामाजिक, शैक्षणिक आणि आर्थिक या तीनही बाबीवर त्या निकषामध्ये खरं तर सामाजिक आणि शैक्षणिक मागासलेपणा यावरच ह्या आरक्षणाची नीव आहे. आता त्यामध्ये सर्व समाज जर कुठल्या ना कुठल्या आरक्षणामध्ये घुसत असेल तर मग या देशातील, राज्यातील याच्या पलीकडचा पुढारलेला समाज कोण, हे आता आम्हाला जागोजागी दुर्बीण लावावे लागतील आणि शोधावे लागतील, असाच त्याचा अर्थ होतो.
पण मुख्यमंत्री म्हणतायत की आरक्षणाचा ओबीसी आरक्षणाला म्हणजे जे आता आरक्षण GR दिलाय त्याचा ओबीसीवर काय परिणाम होणार नाही, प्रत्येक वारंवार सांगतायत.
परिणाम होणार नाही. काय प्रशासन आहे तो सामाजिक न्याय विभागाचे लोकांना काय अक्कल बिक्कल आहे की नाही? काल GR काढला, ज्या दिवशी 2 तारखेला GR काढला, कुठे आपला कोणत्या तारखेला काढले तो GR तारीख 2 सप्टेंबरला, आणि दुसरा GR लगेच काढला.
2 2 सप्टेंबर.
अरे मूर्खांनो, पहिला तर GR रद्द करा. सामाजिक न्याय विभागाला एवढं अक्कल नाही. तो तसाच आहे जो जिथे पात्र लिहिला होता आणि पात्र काढलेला GR पुन्हा लागू केला. किमान दुसरा GR काढत असताना पहिला GR रद्द करायला पाहिजे. राहिला विषय याच्यावर काय परिणाम होतो की नाही होत, किती नुकसान होणार आहे, मुख्यमंत्र्यांनी सर्व लोकांची बैठक घ्यावी, समजून सांगावं. महाराष्ट्रामध्ये जर सर्व समाजाला कुणबी प्रमाणपत्र देऊन ओबीसी मध्ये आणलं गेलं तर नुकसान होणार नाही हे मुख्यमंत्री सांगू शकतील का? म्हणूनच आम्ही त्यांच्याकडे मागणी केली की सर्वांना बोलवा, सर्व पक्षीय ओबीसी नेत्यांना बोलवा आणि आम्हाला सांगा की कसं कमी होत नाही, कसं नुकसान होत नाही आणि त्यांची एंट्री इतर ओबीसी मध्ये कशी होत नाही आहे, हे सगळं समजावून सांगितलं पाहिजे.
उदय सामंत असं म्हणाले की ओबीसी नेत्यामध्येच मतभेद आहेत, म्हणजे कोण म्हणतं GR कामाचा आहे, कोण म्हणतं GR कामाचा नाही, रद्द होईल, अशा प्रकारे सरकार त्याचा गैर.
हे खरं आहे ना, हे खरं आहे. ते उदय सामंत म्हणतात ते, त्याचं काय आहे? मराठा समाजातही आहे, नारायण राणे वेगळे म्हणतात, रामदास कदम वेगळे म्हणतात आम्हाला ओबीसी नको म्हणून. आता उदय सामंतची भूमिका काय ते मला माहित नाही, पण त्यांच्यामध्ये मतभेद आहेतच ना.
समोर सरकारी
पण तुम्ही वारंवार म्हणताय की या GR मुळे ओबीसींचं नुकसान होणार आहे. बबनराव तायवाडे म्हणतात की या GR मुळे ओबीसींचं काहीच नुकसान होणार नाही, अभ्यास करण्याची गरज आहे ओबीसी नेत्यांनी.
त्याचा अभ्यास फार विद्वान आहेत ते, त्यांचा अभ्यास फार मोठा आहे. त्यामुळे त्यांच्या चष्म्यातून त्यांनी आता सरकारी चष्मा घातला आहे. एखाद्या गाईला, जनावराला जर हिरवा चष्मा घातला तर सगळं ते सुकलेलं गवत हिरवंच दिसतं. कदाचित तो प्रकार असू शकतो, त्यामुळे मी त्यावर अधिक भाष्य करणार नाही.
काल दोन ठाकरेंची बैठक झाली, त्यानंतर वेगवेगळ्या चर्चा येतात आणि आता असं होतं की काँग्रेसची भूमिका अशी आहे की ती आघाडी म्हणजे ठाकरे सोडून वेगळ्या आघाडी म्हणून असं लढायचं, असं काय आहे तुमचं?
नाही, असं काही नाही.
काँग्रेसचा स्टँड काय म्हणून ठाकरे काल जे
हा.
होईल ना, स्टँड घेऊ, घाई करण्याची गरज नाही.
भेटले,
अजून पुढे त्यांचं स्टँड ठरलेलं आहे दोन भावाचा. दोन भावाचा स्टँड ठरल्यानंतर आमची पण भूमिका आम्ही त्या संदर्भात सांगू.
वाटाघाटींची बैठक झाली.
पण एक नक्की आहे की स्थानिक निवडणुका आहेत आणि स्थानिक परिस्थिती पाहून तो निर्णय आमचा होणार.
मग महाविकास आघाडी.
Yes, thank you.
Hyderabad gazette sir, Hyderabad गॅजेटमध्ये जे नाव आहे ते बंजारा समाजाचं SC मध्ये नाव आहे, असं त्यांची मागणी आहे की आता आम्हाला मग SC द्या, जर तुम्ही मराठ्यांना कुणबी देता.
Last बघा, नाव नाहीच आहेत हैदराबाद गॅजेटियरमध्ये, नाव नाहीच आहे, नावाचा उल्लेखच नाही, फक्त धर्म जातीचा कॅटेगरीचा उल्लेख आहे.
अनेक प्रश्न इश्यू झालेत असे जे काही नोंदी आहे. हां.
त्याने हे ठरवलं आहे की 9 लाख मराठवाड्यामध्ये OBC आहेत, 22 लाख मराठा आहेत, बंजारा हे इतका याच्यात आहे, इतकी ती संख्या दाखवली. तिथे सरनेम नाही, नाव नाही, पर्टिक्युलर कोणाचा उल्लेख नाही. त्यामुळं हे खरं आहे की बंजारा समाजाला STमध्ये दाखवलेलं आहे गॅजेटियरमध्ये, हे तेवढं आहे की आणि ते तेलंगणामध्ये त्यांना ते शेड्यूल ट्राईबमध्ये लागलं. जर तुम्ही हैदराबाद गॅजेटियर्स लागू कराल, स्वीकाराल आणि ते इम्प्लिमेंट कराल तर मग हे अनेक समाज पुढे येतील. उद्या धनगर समाज पुढे येईल, कर्नाटकामध्ये ते वेगळी भूमिका आहे त्यांची, म्हणजे त्यांना मिळत आहे STचं आरक्षण. तर या समाजामध्ये एकमेकाच्या विरुद्ध हा समाज उभा केला जाईल. आदिवासी वर्सेस बंजारा होईल उद्या, कारण आदिवासी मूळ आहेत ते जुने ट्रायबल जे आहेत ते म्हणतील की आमच्यामध्ये नको. तर हे नवीन वाद करून राज्य खड्ड्यात घालायचं आहे की राज्याला प्रगतीकडे न्यायचं आहे, हे त्यांनी त्यांच्यावर आहे. सत्ताधाऱ्यावर खुर्चीवर बसून जे काम करतायत राज्याच्या, त्यांच्याकडे ते अधिकार आहे.
साहेब, जरांगे पाटलांसाठी जर गॅझेटियर लागू केलं जाते, त्याचा GR काढला जातोय, तर बंजारांसाठी का नाही मग?
GR काढलाय
100% तो विषय उद्या येईल, येणारच. एकाला दिलं की तोच नियम दुसऱ्याला होईल. म्हणजे एकाने खून केला त्याला फाशी आणि दुसऱ्याला खून केला की त्याला सोडून द्यायचं, असं कुठे होतं का? कायदे सर्वांसाठी आहेत. गॅजेटियर लागू झाला असेल तर सर्वांसाठी लागू करावं लागेल.
मराठा
मग आता ते येईल पुढे. आज आम्ही त्यावर बोलणं चूक आम्ही टाळतो, कारण आम्हाला वाद वाढवायचा नाही आहे. नवा पुन्हा आमच्यावर आरोप होईल की बघा बंजाऱ्यांना उचकवलं, बंजारांना विरोधकांनी, आणि त्यांना रस्त्यावर उतरवलं आणि राज्य अस्थिर केलं. पापाचे वाटेकरी कशाला हो त्यांच्या, तेच पाप करत आहेत, तर आम्हाला त्यांचा वाटेकरी व्हायचं नाही म्हणून थांबलो. Thank you.
सरकारने जो GR काढला मराठा आरक्षणाचा, त्याच्या संदर्भातला कॅवेट सुप्रीम कोर्टात फाईल झालंय, तेलंगणा हायकोर्टमध्ये झालंय आणि ते चॅलेंज होणार नाहीत अशी एकूण प्रक्रिया सध्या सुरू दिसते.
Last year.
ओबीसींच्या वतीनं मात्र कोणी न्यायालयीन लढाई लढण्याच्या मूडमध्ये दिसत नाही अजूनपर्यंत. हा GR जो आहे तो अजूनपर्यंत चॅलेंज केला गेला नाही उच्च न्यायालयात.
हे बघा, असं आहे की निर्णय झाल्याबरोबर लगेच आम्ही सगळ्या कागदपत्र गोळा करायचं काम सुरू आहे, सगळी माहिती गोळा करायचं काम सुरू आहे, त्याचा अभ्यास सुरू आहे आणि मला वाटतं की आज आम्ही थर्सडे एनी how मंडेपर्यंत he petition कोर्टात दाखल होईल अशा प्रकारची आमची तयारी आहे.